नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. संविधानानं सामान्य नागरिकांना एक अधिकार दिला आहे. त्यांच्यावर जर कुठल्याही सामान्य नागरिकावर जर अन्याय होत असेल तर त्यांना एक अधिकार सुद्धा दिलेला आहे, तो म्हणजे ते म्हणजे आंदोलन. तर हे आंदोलनं यांचे मागण्या काय असतात, त्यांचं म्हणणं काय असतं, त्यांचा प्रकार काय असतो आणि त्याच्यावर अधिकारी पुढे कसे वागतात, काय वागतात, किती यात ते यशस्वी होतात व या आंदोलनाचं पुढे काय होतं आणि त्यांच्या त्या प्रश्नांचं काय होतं, हे मी आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. हा विषय खूप मोठा असल्याकारणाने मी हे वेगवेगळ्या आंदोलनांची उदाहरणं घेऊन तुमच्यासमोर येणार आहे. कृपया अशा प्रकारचे सर्व व्हिडिओज तुम्ही नुसते बघू नका, तर शेवटपर्यंत बघा आणि आम्हाला लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला मात्र विसरत जाऊ नका. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात T V ten. जसं मी सांगितलं की आम्ही हे आंदोलनाचे सगळे एक उदाहरण म्हणून आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहे. आजचं जे आंदोलनाचं उदाहरण आम्ही घेतलेलं आहे ते आहे क्रांती मजदूर सेना. ही जी जे कामगारांसाठी लढणारी एक संस्था आहे, त्यांचं हे आंदोलन होतं. दोन हजार एकवीसला झालेलं हे आंदोलन आहे. मी हे जे आंदोलन होतात किंवा अधिकारी जे त्याच्यावर उत्तर देतात, हे ह्या गोष्टी बऱ्याच वेळा त्यांची म्हणणं म्हणा किंवा त्यांच्या मागण्या ह्या फार कॉम्प्लिकेटेड असू शकतात. त्याच्यामध्ये तांत्रिक आणि न्यायिक बरेचसे शब्दांचे उलटफेर असू शकतात. मी शक्यतो सामान्य नागरिकांसाठी हे सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जसं मी म्हणलं की क्रांती मजदूर सेना यांनी दोन हजार एकवीसला एक आंदोलन केलं होतं. ते साधारणतः पाचशे पंचवीस दिवस हे आंदोलन चाललं होतं. एक मोठं म्हणजे बऱ्याच काळ चाललेलं आंदोलन असल्यामुळं मी त्याचं उदाहरण पहिल्यांदा घेतलेलं आहे. त्यांचं काय म्हणणं होतं व त्या आंदोलनाचं पुढं काय झालं हे तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर त्यांचं साधं म्हणणं होतं, एक विभाग आहे कामगार कल्याण, तर ह्या कामगार कल्याण विभागासंदर्भात त्यांची काही तक्रार होती. तर कामगार कल्याण हे विभाग जे येतं ते आयुक्त जे आहेत विक्रम कुमार त्यांच्या खाली येतात अतिरिक्त आयुक्त रवींद्र बिनोडे साहेब यांच्या यांच्याकडे हे खातं येतं, त्यामुळे त्यांचाही उल्लेख इकडे येणार आहे. क्रांती मजदूर सेना यांनी अतिरिक्त आयुक्त बिनोडे साहेब यांना एक एका गोष्टीकडे लक्ष त्यांचं सांगण्यात आलं त्यांना की तो प्रॉब्लेम त्यांना सांगण्यात आला की कामगार कल्याण प्रमुख व कामगार कल्याण अधिकारी ह्या दोन व्यक्तींची नावं घेऊन कामगार कल्याण प्रमुख त्यावेळी जे होते शिवाजीराव दौंडकर साहेब आणि कामगार कल्याण अधिकारी जे होते नितीन केंद्रे साहेब. तर यांच्या संदर्भात मी पूर्ण वाचत बसत नाही, पण तुम्हाला थोडक्यात सोपं करून सांगायचा प्रयत्न करतो की दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या ह्याच्यामध्ये काय झालं. क्रांती मजदूर सेनेनं असा आरोप केला होता की जर याची नीट चौकशी केली तर साधारणतः एकशे एकवीस कोटीचा भ्रष्टाचार हा समोर येईल. विचार करा मित्रांनो की एवढा मोठा भ्रष्टाचार जर असेल तर हा सर्व पैसा नागरिकांचा आहे. आम्हाला असं वाटतंय आणि आमचा असा आरोप आहे की इथे भ्रष्टाचार झालेला आहे. पाचशे पंचवीस दिवस चाललेल्या आंदोलनाच्या वेळी त्यावेळी झालेल्या आंदोलनानंतर अतिरिक्त आयुक्त रवींद्र बिनवडे साहेबांनी याची दखल घेतली आहे आणि त्यांनी काय केलं की त्यांनी एक महानगरपालिकेची एक तीन व्यक्तीची समिती स्थापन केली. मी त्या समिती त्या तिन्ही व्यक्तींची नावही घेतो, त्यांची पदही सांगतो मी तुम्हाला. पहिली व्यक्ती जी आहे ती श्रीमती निशा चव्हाण आहे, मुख्य विधी अधिकारी आहेत ह्या. दुसरी जी व्यक्ती आहे ती आहे श्री कुणाल मंडवाले, हे उप मुख्य लेखा व वित्त अधिकारी आहेत. आणि तिसरी व्यक्ती जी आहे ती आहे नितीन देशपांडे साहेब, हे आहेत कार्यकारी अभियंता दक्षता विभाग. या तीन व्यक्तींची गठीत झालेल्या समितीला त्यांनी असे आदेश दिले की तुम्ही तुम्ही महानगरपालिकेतले सर्व जे विभाग आहेत, खाते प्रमुख आहेत, या सर्वांशी पत्रव्यवहार करून ही जी शंका उपस्थित केली आहे विभागाबद्दल, कामगार कल्याण विभागाबद्दल जी त्यांची माहिती आहे ती या समितीकडं द्यावी असं आदेश त्यांना देण्यात आले या समितीला. आणि त्याची पूर्ण चौकशी करून कुठे काय दोष झालाय, काय झालाय याचं अगदी बारकाईनं अभ्यास करून त्याचं एक त्यांनी पूर्ण अहवाल सादर करावा आणि तो अतिरिक्त आयुक्त यांना द्यावा असं स्पष्ट त्यांना आदेश देण्यात आले होते. पुढे काय झालं, या समितीनं आपलं काम केलं आणि त्यांचा अहवाल त्यांनी रवींद्र बिनवडे साहेब किंवा सामान्य प्रशासन कार्यालय आस्थापना विभाग यांच्याकडे तो सादर केला. इथे सांगतो मी तुम्हाला, सामान्य प्रशासन आस्थापना विभागाचे आत्ताचे एच ओ डी आहेत उप आयुक्त सचिन इतापे साहेब आहेत. तर त्यांच्यापर्यंत हा अहवाल आला आणि त्यांनी तो अतिरिक्त आयुक्त रवींद्र बिनवडे साहेब यांच्यासमोर सादर केला. पण त्याचबरोबर मग त्यांच्या असं लक्षात आलं की हा अहवाल नीटपणे आदेश पाळला गेलेला नाहीये. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सर्व खाते प्रमुखांना पत्रव्यवहार करायचे होते तर त्यांनी केले, पत्र पाठवले होते, पण या प्रमुख खाते प्रमुखांकडनं फक्त तीन खाते प्रमुख विभागाकडनं याला प्रत्युत्तर आलेलं आहे. म्हणजे एवढे विभाग आहेत त्यातले फक्त तीन विभागानं याला प्रतिसाद दिला. तेवढे तीनचाच आधार घेऊन त्यांनी जो अहवाल सादर केला तो अहवाल सादर केलेला सुद्धा फार त्रोटक होता, त्यातनं काहीही स्पष्ट होत नाही. म्हणजे भ्रष्टाचार झालाय का नाही झाला, तर कामगारांना त्याचं हक्काचं जे पगार असू द्या, त्यांचा भत्ता असू द्या, हा त्यांना मिळाला का नाही मिळाला, जर मिळाला नसेल तर याला कुठले अधिकारी दोषी आहेत याबद्दलचा कुठलाही खुलासा या समितीनं केलेला नाही. असं या या पत्रामध्ये ह्या या पत्रामध्ये जे पत्र सामान्य प्रशासन कार्यालयानं समितीकडे दिलेलं आहे, म्हणजे आत्ताच्या घडीला आता हे पत्र जे दिलेलं आहे ते तेवीस तीन दोन हजार तेवीसला, विचार करा, हा प्रश्न निघाला तर दोन हजार एकवीसला आणि तेवीस तीन दोन हजार तेवीसला म्हणजे दोन वर्षानंतर सुद्धा त्याच्यावर त्यांचं समाधान झालेलं नाहीये, त्यांचं स्वतःच म्हणजे अतिरिक्त आयुक्तांचंच समाधान झालेलं नाही आहे. अशी ही परिस्थिती आहे या आंदोलनाची. आणि ही परिस्थिती बघितल्यानंतर क्रांती मजदूर सेना ह्यांनी परत ह्यांनी आंदोलनाला बसलेले आहेत. दोन हजार तेवीसच्या नोव्हेंबरमध्ये परत एकदा आंदोलनाला बसलेत आणि साधारणतः आता त्यांचे पन्नास दिवस पूर्ण होत आहेत. परत एकदा ते आंदोलनाला बसले की त्यांना असं वाटलं की त्यांना अतिरिक्त आयुक्त रवींद्र बिनवडे साहेबांनी फसवलेलं आहे, फक्त समिती गठीत करण्याचं नाटक करून पुढे काहीच निकाल लागलेला नाहीये. तर मित्रांनो, बघायला गेलं तर रवींद्र बिनवडे साहेब म्हणजे अतिरिक्त आयुक्तांनी आपलं काम केलं होतं, पण जे समिती जी स्थापन झाली होती त्यांनी आपलं काम नीट केलेलं नाही. अशा वेळी अतिरिक्त आयुक्तांनी काय करायला हवं होतं याच्यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. याच्यावर आयुक्त विक्रम कुमारांनी याच्यावर काय स्टँड घेतलेला आहे हेही खुलासा नाही. आणि आता जर विचारायला गेलं, आम्ही टीव्ही टेन आम्ही निशा चव्हाण मॅडमना भेटलेलो आहे, सचिन इतापे साहेबांना भेटलो आहे, तर त्यामुळं या दोन्ही जणांना भेटून याच्यावरचं कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण मिळत नाही. तर असं ह्या आंदोलनाचा परिणाम आता तुम्हाला दिसत आहे. आता क्रांती मजदूर सेना पन्नास दिवस झाल्यानंतर आता पुढे काय करते, परत एकदा दुसऱ्या वेळी ते आंदोलनाला बसलेत, विषय तोच वर. ते गेटच्या बाहेर आंदोलनकार बसतात, त्यांना शिक्षा झाल्यासारखं तिथे ते बसतात, त्यांच्या समोरनच हे सर्व अधिकारी, मग अतिरिक्त आयुक्त असू द्या, आयुक्त असू द्या स्वतः, किंवा सचिन इतापे उपायुक्त असू द्यात, किंवा विधी प्रमुख निशा चव्हाण असू द्यात, त्या गेटवरनच ते कारनं आतमध्ये जातात आणि हे जे आंदोलक जे यांना गेटच्या बाहेर बसलेले असतात, आता ह्यावेळी पन्नास दिवस बसलेले आहेत. तर माझा खरंच या अधिकाऱ्यांना सर्व असा सवाल आहे की हे जे आंदोलनाला बसतात त्यांना हे अधिकारी लोक नागरिक तर सोडा, माणूस तर समजतात का? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मी नागरिकांना आवाहन करतो, याच्यावर तुम्ही काहीतरी कॉमेंट करावं आणि टी व्ही टेन आणि त्याचबरोबर हे आंदोलकांना सुद्धा मार्गदर्शन आणि पाठिंबा द्यावा अशी माझी नम्र विनंती आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.